हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथील खाजगी इसमाच्या प्रकरणाची धग अजून शांतही झाली नाही आणि त्याच दरम्यान सोरतापवाडी तलाठी कार्यालयातही खाजगी व्यक्तींचा उघड उघड दिमाखात वावर असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. शेतकरी विशाल वाईकर यांच्या तक्रारीनुसार पत्रकार माहिती घेण्यासाठी घटनास्थळी पोहोचले तेव्हा एक खाजगी इसम सरकारी संगणकावर बसून सातबारा नोंदी, अर्जाची स्थिती, ऑनलाईन टपाल आणि फेरफार सारखी गोपनीय कामे करताना दिसला. नाव विचारले असता तो निशब्द राहिला. मात्र तलाठी भारती यांनी तो इसम म्हणजे अक्षय पिसाळ असल्याचे सांगितले. यानंतर अक्षय पिसाळच पत्रकारांवर धारेवर पत्रकारांवर धारेवर येत मोबाईलवर त्यांचे व्हिडिओ शूटिंग करत तुम्ही कोण, इथे कशाला आलात अशा अरेरावीच्या भाषेत पत्रकारांना सुनावल्याने वातावरण तणावपूर्ण झाले. अपर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी प्रतिक्रिया देताना अक्षय पिसाळला पीक पाहणीसाठीच नियुक्ती असल्याचे सांगितले. मात्र तो संगणकावर बसत असेल तर चौकशी करून कारवाई करू असे त्यांनी सांगितले. तर प्रांताधिकारी माने यांनी पत्रकारांवरील अरेरावीबाबत तक्रार पोलीस ठाण्यात द्या असा सल्ला दिला. शेतकरी विशाल वाईकर यांचा आरोप आहे की तलाठी भारती, मंडळ अधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांच्याच वरदहस्ताने अक्षय पिसाळ आणि लक्ष्मण चौधरी यांना कार्यालयातील आर्थिक व्यवहार, सातबारा फेरफार आणि गोपनीय नोंदींची मूठ भरवली गेली आहे. मागील दीड वर्षांपासून शेतकऱ्यांची प्रकरणे लांबणीवर टाकली जात आहेत. नोटिसा उघड्यावर दिल्या जातात आणि गोपनीय माहिती प्रतिवाद्यांपर्यंत आधीच पोहोचते असा गंभीर आरोप त्यांनी केला. सोरतापवाडी महसूल कार्यालयातील खासगी इसमांचा दबदबा, पत्रकारांना धमकी आणि नोंदीच्या संभाव्य गैरव्यवहारांमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप उसळला असून संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशीची मागणी होत आहे. या घटनेने महसूल विभागातील अधिकारी काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
आणि माझं जे प्रकरण आहे, ज्या अर्जासाठी मी एकवीस पाच दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी गेलो, त्याच अर्जाच्या चौकशीसाठी मी त्या ठिकाणी पुन्हा गेलो असता सदर भारती भाऊसाहेब यांना किरण सुरवसे सरांनी जे तहसीलदार आहेत ह्यांनी मध्ये आदेश काढला होता, त्या आदेशाच्या अनुषंगाने माहिती विचारली असता की विना आयडेंटिटीचे हे दोन विसम भाऊसाहेब आणि अक्षय पिसाळ या ठिकाणी काम करतात, हे तुम्ही नेमणूक केलेली आहे का? तर ते म्हणले की हे आम्ही नेमणूक केलेली नाही, पण ते या ठिकाणी बसतात. तर मी त्यांना म्हणले की मी या संदर्भात माहितीचा अधिकार टाकतोय, तर ते म्हणले काय हरकत नाही. तरी मी दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस ला सदर व्यक्तींच्या नावानुसार त्या ठिकाणी माहिती अधिकार टाकला आणि ह्या व्यक्तींना कोणत्या अधिकाऱ्याच्या आदेशाखाली नेमणूक केली आहे अशी माहिती विचारली असता त्यांनी मला त्या माहितीच्या अधिकाराचं अठरा नऊ दोन हजार पंचवीस ला उत्तर दिलं, ज्याच्यामध्ये आदेश क्रमांक क जा प क्रमांक थोडक्यात तीनशे छत्तीस दोन हजार पंचवीस नुसार स्वतः तहसीलदार तृप्ती कोलते यांनी ई पीक पाहणीसाठी त्यांना आदेश काढून त्या ठिकाणी त्यांचं अक्षय पिसाळ या व्यक्तीचं त्या ठिकाणी ई पीक पाहणीसाठी नेमणूक केलेली आहे. तर असा आदेश त्या ठिकाणी त्यांनी मला दिला. तर माझ्या अर्जाचं उत्तर मला समाधानकारक नाही मिळाल्यामुळं पुन्हा मी त्या ठिकाणी सतरा दहा दोन हजार पंचवीसला त्या अर्जावरती अपील केली की मी दोन व्यक्तींच्या बद्दल माहिती मागितली होती, भाऊसाहेब चौधरी आणि अक्षय पिसाळ. तर मला उत्तर देताना फक्त अक्षय पिसाळचीच माहिती मिळाली, भाऊसाहेब चौधरीची नेमणूक कशी केली, का केली याचं मला उत्तर मिळालं नाही. त्या ठिकाणी मी जेव्हा कधी त्या ऑफिसमध्ये गेलो असता ती व्यक्ती मला त्याच ठिकाणी बसलेली दिसतात, त्यांना त्या अर्जाचा माहिती अधिकाराचा कुठलाही प्रभाव दिसून आला नाही. जाणून बुजून ती व्यक्ती त्या कॉम्प्युटरवरती ते दस्त हाताळताना दिसतात, लोकांचे फेरफार देताना दिसतात, चलन घेताना दिसतात. त्यानंतर स्वतः अक्षय पिसाळ जर पीक पाणी करण्यासाठी त्या ठिकाणी नेमला असेल तर तो व्यक्ती त्या ठिकाणी ऑफिशियल कॉम्प्युटरमधून लोकांना सातबारे देतोय. माझ्या अर्जाच्या पोचही त्यांनी मला दोन तीन वेळा त्याच्या कॉम्प्युटरमधून काढून दिल्यात. माझ्या अर्जाचा जो पंचनामा असेल किंवा फॉलोअप घ्यायचा असेल, मला घरी येऊन अर्ज द्यायचा जो प्रोटोकॉल असेल तो स्वतः भाऊसाहेब चौधरी करतात. त्यावेळेस त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं आयडेंटिटी नसतं. आता एक नवीन जी आर आलाय की सरकारी कर्मचारी कोणी असू दे त्यांनी आयडेंटिटी घालूनच त्या ठिकाणी बसायचं, परंतु ह्या व्यक्तींना ते विचारल्यानंतर राग येतो आणि त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं आयडेंटिटी नसतं. मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मला कायद्याचं जास्त काय माहीत नाही, परंतु मोबाईल युट्यूब चॅनलवरती जी काही कायद्याची माहिती मिळते त्या अनुषंगाने मी हा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मला समाधानकारक काही उत्तर मिळालं नाही. माझ्या अर्जाला कुठल्याही प्रकारची दाद दिली नाही. मला जे काही उत्तर मिळाले ते केवळ मला एक समाधान करण्यासाठी मिळाले असं मला वाटतंय. तरी ह्या व्यक्तींच्या वरती कोणाचा तलाठी भाऊसाहेब किंवा मंडल अधिकारी किंवा स्वतः तहसीलदार यांचा काय वरदहस्त आहे का, ज्याच्यामुळे हे लोक एवढे निगरगट्ट होऊन त्या ठिकाणी आडदांडपणे बसलेले असतात, जे करून अर्जदार आला तरी ते त्या अर्जदाराला भेट नाही. तमाम सोरतापवाडी ग्रामस्थांना पडलेला जो प्रश्न आहे तोच मला पडलेला आहे. तरी हे व्यक्ती त्या ठिकाणी जे नेमलेले आहेत हे जर खाजगी इसम आहेत तर ते त्या ठिकाणी ऑफिशियल दस्त हाताळताना का असतात? लोकांचे जे आता जमिनीचे वाद चालू आहेत ते वादांचे जे रूपांतर मोठ्या वादामध्ये व्हायला लागले आणि लोकांकडनं चलन घेणे, लोकांचे सातबाऱ्यावरती कुठलाही अधिकार नसताना आवक जावक मध्ये नोंद नसताना त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती नोंद लावणे हे प्रकार त्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत आणि त्याला कारणीभूत ही व्यक्ती आहे, जेणेकरून लोकांना आधीच कळतंय की तुमच्यावरती काहीतरी कारवाई होणार आहे. ज्या दिवशी कारवाई होणार आहे त्याच्या आधी सातबारा बांधला जातो, आधी फेरफार बांधला जातो आणि जो शेतकरी आहे, जो अर्जदार आहे त्याला असंच लांबणीवरती लावून ह्या ऑफिसमधून त्या ऑफिसमधून, ह्या महसूलच्या खात्यामधून त्या महसूलच्या खात्यात वारंवार फिरावं लागतं. याच्यामुळे आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्या बाजूने कोण उभं राहत नाही. डेव्हलपरने पोचलेली ही लोक आहेत, कारण की ही डेव्हलपरच्या एकदम जवळ आहेत, त्यांच्या कार्यक्रमात त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ही मस्तपैकी मिरवताना दिसतात. कारण की आम्ही सर्वसामान्य शेतकरी, आमचं या मोठ्या लोकांपुढं निभाव लागणार नाही. त्याच्यामुळे एक मी ह्या गोष्टीचा माहिती अधिकार टाकून माझ्या पद्धतीने एक जागरूक नागरिक म्हणून मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मला या सरकारी अधिकाऱ्यांनी कुठलीही दाद दिलेली नाहीये.
या अनुषंगाने या लोकांना नक्की वरद असतं कोणत्या अधिकाऱ्याचं आहे ज्याच्यामुळे हे लोक त्या ठिकाणी बसतात आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीच्या ज्या काही आतल्या गोष्टी असतील, अर्जाच्या काही फॉलोअप असतील, हे अर्जदारापर्यंत म्हणजे प्रतिवादीपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातंय. आणि जे गैरव्यवहार चालले ह्याच्यातनं आमच्यासारख्या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे का, का आम्ही आत्महत्याच करायची, कुठपर्यंत हे असं चालणार आहे, ह्याच्या दखल कोण घेणार आहे का? कृपा करून प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं.